आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट. बंद घराच्या दरवाजाला लावलेले कुलूप व कडी कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश, चोरट्यांनी पळवली दोन लाखांची रोख रक्कम. वाडेगावमध्ये नागरिकांमध्ये भीती. बंद घराच्या दरवाजाला लावलेले कुलूप व कडी कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून घरातील पत्र्याच्या पेटीचा कोयंडा हत्यारानं तोडून पेटीतील रोख दोन लाख रुपये व पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले असल्याची घटना वाडेगाव, तालुका सांगोला इथं दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास घडली. चोरीची फिर्याद कमल लक्ष्मण मेटकरी, राहणार वाडेगाव यांनी सांगोला पोलीस स्टेशनला दिली आहे. चोरट्यांनी रोख दोन लाख रुपये व पन्नास हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या एक एक तोळ्याच्या दोन अंगठ्या व कानातील अर्ध्या अर्ध्या तोळ्याच्या रिंगा व फुले असा एकूण दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पळवून नेलाय. बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता फिर्यादी कमल मेटकरी या त्यांच्या मूळ घरी महादेव गल्ली, वाडेगाव, तालुका सांगोला इथं येऊन घरामध्ये साफसफाई करून घरामध्ये पत्त्याच्या पेटीत ठेवलेले सोने व पैसे पाहून रात्रीच्या आठ वाजताच्या घरास कुलूप लावून भावाच्या घरी परत गेल्या होत्या व तिथंच मुक्काम केला. त्यानंतर गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी पावणे सात वाजेच्या सुमारास फिर्यादी यांचा भाऊ शिवाजी मेटकरी यांना शेजारी राहणारा प्रशांत गायकवाड यांनी फोन करून तुमची आत्या कमल मेटकरी यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसत असून घरातील काही सामान बाहेर पडलेलं दिसत असल्याचे सांगितले. त्यानंतर लगेच फिर्यादी कमल मेटकरी व भाचा लक्ष्मण मेटकरी असे दोघे मोटरसायकलवरून फिर्यादी यांच्या घरी आले. त्यावेळी घराच्या दरवाजाला लावलेले कुलूप व कडी कोयंडा तोडलेला दिसला. तसेच पत्राच्या पेटीचा कोयडा तोडून पेटी उघडी दिसली. त्यानंतर पेटीजवळ जाऊन पाहिले असता पेटीमध्ये ठेवलेले सोने व पैसे मिळून आले नाहीत. तसेच पेटीतील इतर साहित्य जमिनीवर अस्ताव्यस्त पडलेले दिसले. त्यानंतर घरामध्ये जाऊन पाहिले असता घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यामुळे चोरी झाल्याची खात्री झाल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आले असून अज्ञात चोरट्याविरोधात तक्रार दाखल केली आहे.